ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात आता त्यांच्या राहत्या सोलापूर जिल्ह्यातही जोरदार विरोध उफाळून आलाय. पंढरपुरात मराठा समाजाच्या बैठकीत हाके यांच्या विरोधात आक्रमक घोषणाबाजी करण्यात आली आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके मनोज जरांगे पाटील यांना अडाणी म्हणून सातत्याने टीका करत आहेत. या टीकेला प्रत्युत्तर म्हणून माळशिरस तालुक्यातील मराठा समाजाच्या बैठकीत हाके यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्यात आली. बैठकीला हाकेला सांगा आता कुठे जायचे, मुंबईला जायचे अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसेच हाके तू शिकलेला पण समाजाला विकलेला आहे अशा कडवट शब्दात त्यांच्यावर टीका करण्यात आली. मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर यांनी या आंदोलनात सक्रिय भूमिका घेतली आहे.
आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. एकच मिशन. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी प्रामुख्यानं तुम्हाला मी सांगू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त गाड्या या सोलापूर जिल्ह्यामधून निघणार आहेत, कारण या सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस ते वीस हजार गाड्यांचा आतापर्यंत या नोंदणी झालेल्या आहेत. अजून दोन तीन दिवसानंतर या गाड्या वाहणार आहेत. परंतु या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी हजार ते दीड हजार गाड्याचं आतापर्यंत नियोजन झालेलं आहे चावडे ब- बैठकीच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं माळशिरस तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आघाडीने असेल या ठिकाणी. आणि या ठिकाणी या महिला भगिनी सुद्धा आमच्या येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे माळशिरस तालुक्यातून कमीत कमी चारशे ते पाचशे महिला या मा- अं, मुंबईच्या आंदोलनासाठी निघणार आहेत. त्याच्यामुळे सरकारला आमची विनंती आहे, लवकरात लवकर सरकारनं आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा मुंबई जाम झाली तर त्याला मराठा समाज जबाबदार नसणार आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की तुम्ही आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय द्यावा. आरक्षण आपण दिलं तर मराठा समाज हा नक्कीच तुमच्याकडे गुलाल घेऊन तुमच्या पटी तुमच्या जवळ मुंबईमध्ये येऊन हा गुलाल उधळणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.